तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या म्हणजे तेरा जुलैच्या भागामध्ये खूपच धमाके उडणार आहे. कारण उद्याच्या भागात आपण बघणार की नागराज प्रतिमाच्या चेहऱ्यावर उशी ठेवून तिला मारायचा प्रयत्न करतोय आणि प्रतिमा स्वतःला वाचवताना समोरच्याचा म्हणजे नागराजच्या चेहरा जो रुमाल त्याने बांधला असतो तो काढायचा प्रयत्न करते. आता उद्या हे बघायला म्हणजे उत्सुकता आपली वाढली आहे की ती रुमाल ओढून नागराज चेहरा बघते की नाही, किंवा असं होऊ शकतं की तिची मेमरी वापस होऊ शकते ह्या घटनेमुळे. आणि तिकडे सुभेदारांच्या घरात मात्र उलटं घडतं. तिकडे काय होतं, पूर्णाई प्रियाला म्हणते की तन्वी मला चालायची काठी दे. ती काठी त्यांनी ठेवली असते एका शेल्फवर आणि प्रिया रागारागा ती काठी ओढते ना, त्या तिथे काय असतं, एक बॉक्स असतो लाकडाचा, तो खाली पडून तुटतो आणि प्रिया तो बॉक्स उचलण्याऐवजी उलट लाथाने त्याला दूर सरकवते आणि त्या तुटण्याच्या आवाजाने प्रताप कल्पना आले असतात. प्रताप पूर्णाला विचारतो, हा बॉक्स कोणी खाली पडला, हा बॉक्स तुला बाबाने गिफ्ट दिला होता ना, म्हणजे हा बॉक्स पूर्णाच्या खूप जवळचा आहे. मग पूर्णाई प्रतापला कल्पना सांगते की हा बॉक्स तन्वीने खाली पाडला आणि तिला लाथाडला पण. मग तेव्हा पण तन्वीच्या म्हणजे प्रियाच्या चेहऱ्यावर मात्र एक्सप्रेशन बदललेले असतात. तर उद्याच्या धमाकेदार भागात काय घडतंय जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन मात्र प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा भाग कसा वाटतोय, हे मालिका कशी वाटते कमेंट जरूर करा, लाईक आणि शेअर करा व्हिडिओला. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी.